Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. काही दिवसापूर्वी आम्ही मराठी विधानमंडळबाबत एक डिक्टेशन टाकले होते. त्यानंतर बऱ्याच जणांचे आम्हाला मेसेज, कमेंट्स आले होते की या पदासाठी काय काय आवश्यकता आहे, यासाठी किती पदे असतात आणि तयारी कशी करायची याबाबत बरेच प्रश्न विचारण्यात आले होते. त्यामुळे आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्यावा. सदर स्क्रीनवर तुम्हाला दिसत असलेली ही दोन हजार सतराची जाहिरात आहे आणि ती काही कारणामुळे रद्द करण्यात आलेली होती. दोन हजार सतराच्या जाहिरातीमध्ये काय काय मागितले होते ते आपण पाहू. त्यावरून तुम्ही नवीन येणाऱ्या जाहिरातीबद्दल अंदाज लावू शकता. पदांची संख्या ही एकूण बारा होती. ह्यावेळेस नवीन येणाऱ्या जाहिरातीमध्ये एकूण पंधरा पदे असण्याची शक्यता आहे आणि वेतन संरचना ही दोन हजार सतराच्या वेळेसच्या ॲडची आहे. त्यामुळे आता नवीन येणाऱ्या ॲडमध्ये काही वाढलेलीसुद्धा असू शकेल. आणि शैक्षणिक पात्रता ही मराठी प्रतिवेदकसाठी पदाकरिता उमेदवाराने एकशे वीस शब्द प्रतिमिनिट इतक्या गतीचे मराठी लघुलेखनाचे व किमान चाळीस शब्द प्रतिमिनिट इतक्या गतीचे मराठी टंकलेखनाचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र प्राप्त केलेले असावे, हे गरजेचेच आहे. आणि फक्त मराठी असेल तरी आपण फॉर्म भरू शकतो, इंग्रजी नसेल तरी चालेल. मराठी प्रतिवेदक पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना प्रत्यक्षात मराठी श्रुतलेखनाची चाचणी परीक्षा ही एकशे चाळीस शब्द प्रतिमिनिट या वेगाने द्यावयाची असते. तसेच वयोमर्यादा ही अठरा ते अडोतीस ही ओपनसाठी असेल आणि मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस इतके असेल. परीक्षा पद्धत ही कशी असते ते पाहून घ्या. पात्र उमेदवारांची एकशे चाळीस शब्द प्रतिमिनिट इतक्या गतीची श्रुतलेखन चाचणी परीक्षा घेण्यात येईल. श्रुतलेखनाचा परिच्छेद पाच मिनिटांचा असेल आणि त्यानंतर उमेदवारांना श्रुतलेखनाचे लिप्यांतर करण्याकरिता दोन तासांचा कालावधी देण्यात येईल. ही जाहिरात दोन हजार सतराची असल्याकारणाने त्यावेळेस तुम्हाला ते ट्रान्सलेशन हाताने लिहायचे होते. ह्यावेळेस नवीन जेव्हा जाहिरात येईल त्यावेळेस तुम्हाला कॅम्प्युटरवर टायपिंग करायचे आहे. तसेच त्यावेळेस विद्यार्थी संख्या कमी असल्याने डायरेक्ट डिक्टेशन दिले जात होते, परंतु आता विद्यार्थी संख्या जास्त असल्याकारणाने तुमची त्याआधी चाचणी परीक्षा देखील होऊ शकते आणि त्यानंतर पात्र झालेल्या उमेदवारांची स्किल टेस्ट घेण्यात येण्याचे संकेत ह्या ठिकाणी मिळत आहेत. आणि नवीन जाहिरात ही इलेक्शन नंतर तीन चार महिन्यांनी येऊ शकते.
आणि त्यावेळेस हा फॉर्म ऑफलाईन पद्धतीने भरायचा होता. तसेच सर्वात महत्त्वाचे हे आहे की महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयामध्ये प्रतिवेदक हे पद गट अ राजपत्रित आहे, हे सर्वांनी ध्यानात ठेवावे आणि त्या पद्धतीनेच तुम्ही तयारी करावी. जर तुमचा चांगला प्रतिसाद मिळत असेल तर ह्याबद्दलचे सर्व डिक्टेशन आम्ही यापुढे आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचे काम करत जाऊ. अशाच प्रकारचे नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.